शुभमंगल मोठे धुंद कटी फणींद्र बरवा बाळी शशी शोभतो हस्ती अंकुश लाडू पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैंजण घागरी ऋणजुणे प्रेमे भरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्या सदा मंगलम शुभमंगल. कागा तुलसी ऐशी उभी रामाने आणली सीतेने गुंफिली चाणिया घरची चाणी आकाशाचा केला मंडप धर्तरीच केलं बोल त्यात बसवली नवरा नवरी शुभमंगल.
सावधान.
तेजपुंज दिसे प्रवाल गिरिजा रक्तांबर नेसला देवांचा अधिदेव तो गणपती या मंडपी बैसला पूजा मान्य करा प्रसन्न वदने स्वीकारिली वंदना आता एकची मागणे गजमुखा सूर्या सदा मंगल शुभ लग्न.
सावधान. नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आजीसोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेल बघून व्हिडिओ कशाबद्दल चांगला समजला असेल, बघितलं असेल, गावी आज तुळशीची लग्न आहेत. आणि आमच्या गावी तुळशीची लग्न म्हटल्यावर ते काय आमच्या आम्हीच सगळा भटजी काका पण आम्हीच आणि सगळे आमच्याकडे भटजी काका लग्न लावायला येत नाही, आमचे सगळे गावकरी मंडळीच असतात सोबत. हां बारवायला आमचे दोघेजणं. संध्याकाळचं वातावरण आहे, वाजलेच बरोबर 6:15 आणि सुरुवात झाली तुळशीची लग्न लावायला. हे एक मंदिर झालं आणि हे एक घर झालं. हा बार वाजवतो आहे. हे बघा पिशव्या घेऊन आले, मी पण आणले पिशवी लाया जमवायला. खायचं नाही त्या, घेऊन जा पूर्ण पिशवी भरून ने. हां चला, सगळेजण आहेत, लाया बिया खात चाललेला सगळे.
<laughs> चला सुरुवात झालेली आहे. रुपयात आता मन मंगलाष्टका म्हणे. <laughs> एक म्हण, एक एक म्हण, एकच. वा, सगळेजण चाललेत <laughs> लाईनीत चालले सगळेजण.
आता आबा आता म्हणून आबा चाले बदलून चला आता.
आणि मंडळी मजेशीर व्हिडिओ असणार, पूर्ण बघा शेवटपर्यंत. एका एकाची मंगलाष्टका बघा काय असेल ती, अर्धी चुकमुक मुकमुक काय असेल तर.
प्रत्येकानं म्हणा, पण एका घरात लक्ष्मी पडली. आता म्हणजे आमच्या दोन ठिकाणी
<laughs>
एका राहुल दादा म्हणतील, हा नंतर पुढचा माणूस सुभाष दादा, नंतर भाऊ, नंतर मी.
मजा. पिशवी ना आणली? पिशवी
नाही लाया हाताचं खात जायचं.
खात जायचं.
या माझ्या बाबा या.
चला आता पुढच्या घरात सगळ्या तुळशी सजवलेल्या आहेत, इथं जाईल लावून.
कार्तिक कार्तिक कार्तिक
टाक टाक, पिशवी टाक, पिशवी टाक, बाहेर टाकला बाय.
ए नको बाहेर देऊ नको,
बाहेर बाहेर लाव. चला पूजा झालेली आहे इथं.
दे चड्डी टाकतो. बाबू अक्षय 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 घ्या.
लक्ष द्या.
शुभमंगल
सावधान
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मुरुडं विनायकमं चिंतामणी सेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामोरांजनं संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
सावधान.
तदेव लग्नं सुद्यंत देव ताराबलं चंद्रबलं देव विद्याबलं दैवबलं देव लक्ष्मी.
ताराबलन चंद्रबलंत देव विद्याबलन दैवबलंत देव लक्ष्मी पदे समूर्ता सावधान.
घेऊन जा, घेऊन जा.
करण बारवा जाऊ करण बारवा जाऊ.
हे जेवायचं कुठं आहे? जेवायचं जेवायचा तिकडे तिकडं त्या म्हणतात तिकडे आहे.
कोणी महाप्रसादी जायची असेल जाऊ नये असा यजमानांची सूचना आहे.
आली लग्न घटी समीप नवरा घेऊन या वागरा युयोक्ते मधुपर्क पूजन करा अंतस्पटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करता दोघे करावे उभे वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्या सदा
शुभमंगल.
देव लग्नं सुरेंद्र देव तारा बलं चंद्र बलंत देव विद्या बलं दैव बलंत देव
लक्ष्मी ते समूर्त सावधान.
जे काय असेल तर देसावा सगळ्यांना.
चला लगेच दुसऱ्या का सुरुवात. यजमाने यजमाने सुचित सुचित यजमाने आहे.
ते रुपये आहे रुपये
तांदूळ वाटतंय का काय?
दोन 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 दोन
हे घे.
ते काढून आपण
शुभमंगल. गंगा सिंधू सरस्वतीच यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता तया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगलम. ए चला, ए प्रसादी, ए प्रसादी.
चला प्रसाद देवलय.
ए प्रसादी, ए प्रसादी चला.
आवाज होईल.
आवाज इकडे, इकडे आहे, चला.
चला चला पुढे चला, म्हणणी म्हणणार चला पुढे मग.
चला.
झाला वय जा, वय जा तुम्ही. तुमच्या दोन द्या ना, चला.
<laughs> बजेट बजेट तर माझ्या पिशे खिशात आहे.
आम्हाला द्या आधी.
सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजणं संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगलम. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजणं संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगलम. तदेव लग्नं सुजंत देव तारा बलां चंद्र बलांत देव विद्या बलां दैव बलांत देव लक्ष्मी
समूर्त सावधान.
चला पता द्या.
अक्षता वाटीवर लग्न झालं.
वाढपी बदललाय आमचा. हा हात पाहिजे होता मागापासून, म्हणजे हात कसा मोठा बसतो.
नाही मोठा कुठला.
हा आवलतो का चिमटी? त्या ना तुला बोलव ना वरती जा मम्मीच नी जा जा बोलव ना, खरंच बोलव ना, जा जा चल चल. पिशवी घेतली किती झालंय? नंतर माझ्याकडे दे पिशवी. कुठे पेटते?
आईच्या मनी दाटल्या आठवणी, अश्रू नसे लोचनी, भावंडास विसरू नको तू मुली, जासी पतीच्या घरी, रागाने कुणी बोलता तरी सोडू नको नम्रता, ज्या सुखाने दिल्या घरी तू मुली, जा सुखाने रहा. शुभमंगला.
मी आला जालशील तिकडे.
नवरी पडली. अशा तऱ्हेने आमची ही तुळशी बघा सजवलेली आहे. यावेळी जास्त कोणा चिचा भेटल्या ना, आवलीच ठेवली आणि हा नवरी नवरा बनवलेला आहे. असं प्रत्येकाच्या घरी तुळशीत बनवलेला आहे. आता पूजा करायची. वरच्या घरात आले सगळेजण, आता आपल्याकडे पण येते. आल्यावरती पूजा करून सुरुवात करायची लग्नाला. दाखवतो पुढे बघा व्हिडिओ.
विडा घे, विडा घे. मी टोपी कशा घालता? केस पाठी गेलं पाहिजे.
तसंच तर
काय तसं तर असं असं आलं पाहिजे.
सुरुवात.
शुभमंगल मोठे धुंद कटी फणींद्र बरवा, बाळी शशी शोभतो, हस्ती अंकुश लाडू पद्म परशु, दंती हिरा झळकतो पायी पैंजण घागरी ऋणजुणे प्रेमे भरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्या सदा मंगलम शुभमंगल. तदेव लग्नं सुदंत देव तारा बलं चंद्र बलंत देव विद्या बलं दैव बलंत देव लक्ष्मी पदे समूर्त सावधान. चला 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 फुलं चालव. आधी पाणी ओतायचं. हा, फुलं चालवायची. हे पदाधिकारी. ठीक आहे. देवांचा अधिदेव तो गणपती या मंडपी बैसला पूजा मान्य करा प्रसन्न वदने स्वीकारिली वंदना आता एकची मागणे गजमुखा कुर्या सदा मंगल शुभ.
सेमच लाव.
इकडे इकडे पुढा करा मेलो इकडे पुढे करा.
हा चला सुरुवात.
शुभमंगल.
कटी फणींद्र बरवा बाली शशी शो
लाव मी दे मला दे.
पद्म परशु
दे. पतू ये. हे घ्या बरं ना.
हिरा झलकतो पायी पंजन प्रेमे वरा
धर एक धर.
ऐसा देव गणेश तो वधवरा सूर्या सदा मंगल मंगल.
तदेव लग्नं सुजंत देव तारा बलं चंद्र बलंत देव विद्या बलं दैव बलंत देव
विद्या बलं दैव बलंत देव लक्ष्मी पते ते समूर्त सावधान.
एवढ्याच मध्ये सकाळपासून होता कुठे?
टाक टाक कडीवर टाक, कडीवर टाक.
मस्त पेटतात, विजलं तरी पेटतात.
भारी येत आहे.
शुभमंगल. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो राञ्जनं संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. काग तुलसी ऐशी उभी रामाने आणली सीतेने गुंफिली चाणिया घरची चाणी आकाशाचा केला मंडप धर्तरीच केलं बोल त्यात बसवली नवरा नवरी. शुभमंगल. तदेव लग्नं सुजंत देव तारा बलं चंद्र बलंत देव विद्या बलं दैव बलंत देव लक्ष्मी पदे ते समोत.
मंडळी, आमची ग्रुपची सगळी घरं घेऊन झाली. आम्ही शॉर्टकटमध्येच केलं नाही सगळ्यांनी, एक एका मंगलाष्टका म्हटलं नाही. आणि आमच्या इथे वाडीत तीन ग्रुप आहेत, तर ते तीन प्रकारे सगळेजण आपापल्या तुळशीची लग्न लावतात. आमची पूर्ण झालेत आणि हा बघ, हा एवढा आणला आहे भरून लाया. उद्या याच्या आई लाडू बनवीन, नाही तर काहीतरी करेल. बघ किती आहे तो. आता मस्तपैकी जेवूया आणि व्हिडिओ संपूया. व्हिडिओ बऱ्याचशा झाल्यात, व्हिडिओ एडिट करायला भरपूर वेळ लागणार आहे. हे बघ <laughs> आहे, हे बघ नाही पोह नाही आहेत, पोह सगळे नाही, एकाकडेच पोह होतं फक्त. खाली संतोष तिकडे म्हणजे हां, सगळी घरं झालेली आहेत पूर्ण.
झाले झाले सगळे.
आणि इथं बघा वाट लावून ठेवलेली आहे. बंडल दिलं होतं वाजवायला पोरांना, ते इथं सगळी खलाची वाट लागली आता. आणि शिव्या करणार आहे मला सारवलेल्या खलावरती. हे बघा पूर्ण वाट लागले. तर मस्तपैकी जेवूया आणि व्हिडिओ संपूया. आमच्याकडे अशाच पद्धतीने तुळशीचे लग्न लागतात बाबा, काय असं प्रोफेशनल नसतं, सगळं गावठी पारंपरिक काय म्हणाल तर पूर्ण गावठी. आणि जो तो आपापल्या पद्धतीनं एक आलेली परंपरा चालवतात सगळेजण, पूर्वीपासून आलेली परंपरा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. आज आहे रत्नागिरी यात्रा पण रत्नागिरीत, आणि आज बारी पण आहे उक्षीत. तर बघूया पोरं काय बोलतात, जायचं आहे की नाही. ठरलं सगळ्यांचं तर जातील पण, कारण सगळेजण कंटाळलेले आहेत आताच. बघूया एका एकाचे मॅसेज येतात त्या ग्रुपवरती, तर बघूया गावची काय धमाल वगैरे असेल ते बघा तुम्ही. आणि हे व्हिडिओ पूर्ण बघा, कशी वाटली व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि घर बसल्या कोकणकर आरजीसोबत कोकण दर्शन नक्की करा. जरा गडबडच झाली पण समजून घ्या जरा. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कुठले असेल ते पुढे समजेल.